कांबळे, आदित्य गौतम भालेराव, करण रणजित शिंदे या विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप केलं जात आहे. उर्वरित जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी आलेले व या ठिकाणी न आलेले या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेमध्ये या शालेय साहित्याचं वाटप केलं जाणार आहे.
शिंदे सर.
नायब तहसीलदार आदरणीय लोकरे साहेब व जाधव साहेब, आपल्याला विनंती, कृपया आपण व्यासपीठावरती यायचे. आणि सन्मानपत्र देऊन विशेष सन्मान या ठिकाणी संजय मामा शिंदे मोटार वाहतूक संस्थेच्या वतीने केला जाणार आहे. तो सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते होणार आहे. लोकरे मॅडम यांचा सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आदरणीय संजय मामा शिंदे त्यांच्यासोबत आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत लाभलेले आदरणीय शरद बापू मोरे, ऋतुजाताई मोरे, रणजितजी माने साहेब यांच्या वतीनं हा विशेष सन्मान या ठिकाणी केला जात आहे. शाल, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह असे या सन्मानाचं स्वरूप आहे. त्याचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे.
संजय मामा शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्याचबरोबर माननीय शरद बापू मोरे, अध्यक्ष शिवप्रसाद उद्योग समूह, देगाव, तालुका माळशिरस. त्याचबरोबर माननीय सौ Rutuja Sharad More, chairman, Shivprasad urban bank urban, माननीय सदस्य जिल्हा जीप सोलापूर. त्याचबरोबर रणजित माने, पोलीस निरीक्षक. त्याचबरोबर अध्यक्ष माननीय सौ शिल्पाताई ठोकळे, तहसीलदार करमाळा. आणि तुम्ही सर्वजण उपस्थित असलेले मान्यवर आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व पूरग्रस्त विद्यार्थी, आज या ठिकाणी मामांच्या हस्ते परिसरामध्ये, सीना नदीच्या परिसरामध्ये आलेला पूर आणि त्या पुरामध्ये विद्यार्थ्यांना झालेलं नुकसान आणि त्या नुकसानीमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा वह्या, पुस्तकं त्या पाण्यामध्ये गेले, काही जणांची दप्तरं भिजली आणि मग अशा अवस्थेमध्ये अशी काही माणसं समाजामध्ये असतात आणि ते दातृत्व अशाच निमित्तानं आपल्याला समोर येतं आणि दिसतं की ज्या वेळेला संकट येतात आणि संकट आल्यानंतर ज्या वेळेला आपल्या मदतीचा हात आपल्या पाठीवरती असतो त्यावेळेला खरंच ती माणसं आपली असतात. असं म्हटलं जातं, देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत राहावं, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत असं म्हटलं जातं. देणाऱ्यांचं हे दातृत्व आहे आणि या दातृत्वामुळेच बऱ्याचशा विद्यार्थ्यांना एक नवी उमेद, एक नवा नवा उत्साह, नवी ऊर्जा प्राप्त होणार आहे. तर मी संजय मामा, त्याचबरोबर त्यांचे जे सहकारी आहे, त्यांची जी टीम आहे, या सर्वांचं या ठिकाणी श्री संगमेश्वर विद्यालय संगोबा या प्रशालेच्या वतीनं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.